हा करवली घ्यायची नाही, तुमचा बी नंबर आहे. हा घेऊ का नको मी? घ्या, चला जाऊ दे, येत नाही म्हणते तुम्हाला माझ्या पाठीमागं म्हणा. घ्या केंद्रात केंद्र म्हणा की बाय, मग पटकन तुम्ही लय घाणा घालता बाई. हा वहिनी, एक तर तुम्ही तरी म्हणा, नाही तुम्हाला तरी म्हणू द्या. काय करता तुम्ही ठरवा. रात याच्यातच जायची एका दुखाण्यात. काय करायचंय सांगा, तुम्ही घेता का मी घेऊ?
निरंजनाच्या दोन वाती.
हा सांगा की पुढं. समायला होते तीनशे साठ का संजय तर दिसत नाहीत काय?
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, संजय रावांसाठी घरदार सोडले.
बरं, काय उपकार केला काय?